ओठाला लिपस्टिक नाही लावली तरी चालेल, मात्र ओठावरून प्रेमळ शब्दांची बरसात करायला विसरू नका. कपड्याची रंगसंगती नाही जमली तरी चालेल, पण मनाची रंगसंगती हरवू देऊ नका. एक वेळ गळ्यात दागिने नसले तरी चालतील, मात्र गळ्यात पडलेली जबाबदारी विसरू नका. एक वेळ डोळ्यात काजळाचं बोट नाही फिरवलं तरी चालेल, पण कुणाच्या काळजावर बोट ठेवू नका. एक वेळ हातावर मेहंदी नाही रेखली तरी चालेल, मात्र हातावरची माया उधळायला विसरू नका. एक वेळ चंद्र विसरला तरी चालेल, पण मनाला सुकवणारा आल्हाददायी चालणं मात्र विसरू नका. एक वेळ फूल विसरला तरी चालेल, पण त्याचा सुगंध मात्र विसरू नका. आणि एक वेळ प्रचंड अशा सूर्याला विसरला तरी चालेल, पण रात्रीच्या काळोखात स्वतःच्या प्रकाशात वाट शोधणाऱ्या गाजव्याला विसरू नका. एक वेळ या कवितेतील शब्द हरवले तरी चालतील, पण त्यातील अर्थ मात्र विसरू नका.